महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना नमस्कार. आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण सध्या केंद्र सरकारने लागू केलेली U P S योजना आणि त्या U P S योजनेचे जे की चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मंजुरी मिळून त्याची प्रत्यक्षात पत्रकार परिषदेमध्ये घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर मागील पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या U P S योजनेची अधिसूचना राजपत्र निर्गमित करण्यात आलं आणि त्यानंतरची त्या योजनेमध्ये प्रत्यक्षात राजपत्र आणि घोषणा करण्यावेळेची परिस्थिती यामधला फरक आणि राजपत्रामध्ये जी काही अस्पष्टता होती, काही बाबीबाबत चलाखी करण्यात आलेली आहे, या सर्वातून कर्मचाऱ्याची एक प्रकारे फसवणूक कशी होत आहे याविषयीची माहिती आपण घेत आहोत. यामध्ये भाग एकमध्ये आपण सविस्तर अशी फसवणुकीतील काही मुद्दे पाहिले होते आणि भाग दोनमध्ये उर्वरित बाबी पाहिल्या होत्या. आता त्यातील काही बाबी राहिलेल्या आहेत ते आपण या भाग तीनमध्ये पाहणार आहोत. आपण जे काही आतापर्यंत भाग एक आणि भाग दोनमध्ये U P S मध्ये कर्मचाऱ्यांचे कशा पद्धतीने डायरेक्ट इनडायरेक्ट चलाखी करून किंवा राजपत्रामध्ये स्पष्टता न दिल्यामुळे ज्या काही शंका आपल्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये निर्माण झाली तर त्यातून कर्मचाऱ्याची फसवणूक होते, ही जी काय आपली भावना निर्माण झाली, यातील पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत. तो मुद्दा असा आहे की केंद्र सरकारचं म्हणणं आहे U P S मध्ये आम्ही कर्मचाऱ्याचं केवळ दहा टक्केच अंशदान घेत आहोत आणि शासन त्यावरती साडे अठरा टक्के अंशदान देऊन कॉर्पस तयार करून कर्मचाऱ्याला ॲश्युअर्ड पेआउट किंवा assured family payout with D R देणार आहोत. तर येथं प्रत्यक्षात केंद्र सरकार दहा टक्केच अंशदान कर्मचाऱ्याचे घेत आहे असं जर म्हणत असली तरी माझ्यासारख्याचं एका दृष्टीने असं म्हणणं येतंय की शासन या ठिकाणी कर्मचाऱ्याची थोडी फसवणूक करत आहे. शासन कर्मचाऱ्याचं दहा टक्के अंशदान घेत नाहीये, तर कर्मचाऱ्याच्या एकूण वेतनातून शासन साडेदहा टक्के ते तेरा टक्क्यापर्यंतचं अंशदान केंद्र सरकार कर्मचाऱ्याकडून घेते. आता त्याचं स्पष्टीकरण पाहायचं म्हटलं तर असं पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे की कर्मचाऱ्याला जे काही वेतन मिळतं त्या वेतनावर त्याच्या वेतन प्रमाणामध्ये शासन त्याच्यावरून इन्कम टॅक्स घेतं. मग हा इन्कम टॅक्स घेत असताना पूर्वीचा म्हणजे पंचवीस सव्वीस साठी केंद्र सरकारने जो आता फेब्रुवारीमध्ये स्लॅब आणलाय तो सोडून दिला आणि चोवीस पंचवीस पर्यंतचा जरी स्लॅब पाहिला किंवा आताचा नवीनचा पंचवीस सव्वीसचाही पाहिला तरी कर्मचाऱ्याच्या वेतनावरती इन्कम टॅक्स शासन घेत आहे आणि त्यासाठी कर्मचाऱ्याचं एकूण जे काही शंभर रुपये त्याला वेतन येतंय ते पूर्ण पकडलं जातं. आता UPS मध्ये जर शासन कर्मचाऱ्याचं दहा टक्के अंशदान जे होणार आहे ते कपात झालेलं अंशदानाचं जी काही गुंतवणूक होऊन रक्कम होणार आहे ती केंद्र सरकार जर स्वतःकडे घेणार असेल तर प्रत्यक्षात कर्मचाऱ्याला नव्वद टक्केच वेतन त्याच्या हातात येत आहे. मग आता नव्वद टक्के वेतन हातात येत आहे, दहा टक्के UPS योजनेच्या अंशदानापोटी कपात हो कपात होऊन जाणार असेल आणि ते जर केंद्र सरकारच्याच हात हाती जाणार असेल तर प्रत्यक्षात कर्मचाऱ्याला नव्वद टक्के जे वेतन मिळतंय तीच रक्कम त्याच्या इन्कम टॅक्ससाठी धरणं गरजेचं आहे. आणि जर शंभर टक्के त्याला दिलं जाणारं वेतन हे इन्कम टॅक्समध्ये धरलं जाणार असेल तर कपात झालेलं दहा टक्के जे अंशदान आहे त्याच्यावर ज्या त्या स्लॅबनुसार, म्हणजे आपल्याला माहिती आहे की पाच टक्के इन्कम टॅक्स आहे काही स्लॅबसाठी, काही स्लॅबसाठी दहा टक्के आहे, उर्वरित स्लॅबसाठी पंधरा टक्के आहे, नंतर वीस टक्के आहे. मला याची कल्पना आहे की ड क आणि ड या संवर्गामध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्याचं वेतन हे साधारण पंधरा वीस लाखाच्या दरम्यान जात असेल. मग आता त्या कर्मचाऱ्यांचा जर विचार केला तर ते कर्मचारी पंधरा ते वीस टक्के इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये येतात. मग दहा टक्क्यावर अंशदान जर UPS साठी जर जाणार असेल आणि ते केंद्र सरकार स्वतःकडे घेणार असेल तर त्या दहा टक्क्यावर देखील होणाऱ्या कपातीवर इकडं पंधरा टक्के दहा टक्क्याच्या प्रमाणात पाहिलं तर दीड टक्का कर्मचाऱ्याला इन्कम टॅक्स पोटी भरावं लागतं. वीस टक्क्याच्या स्लॅबमध्ये असणाऱ्याला दोन टक्के त्या कपात झालेल्या अंशदानाच्या रकमेपोटी जास्तीचे इन्कम टॅक्स शासनाला द्यावा लागतो आणि वीस टक्क्यापेक्षा जास्त स्लॅबमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं तर त्या प्रमाणात वाढीव इन्कम टॅक्स जात आहे. म्हणजे एकीकडे दहा टक्के अंशदान प्लस त्यावरती दीड टक्का इन्कम टॅक्स म्हणजे साडे अकरा टक्के अंशदान एकूण कर्मचाऱ्याच्या याच्यातून कपात होते. भलं ते दीड टक्का इन्कम टॅक्स म्हणून होते, दहा टक्के हे अंशदानापोटी होत आहे. मग आता प्रत्यक्षात जर पाहिलं तर कर्मचाऱ्याच्या महिन्याचा असेल किंवा वर्षाचा विचार केला तरी वेतनातून जे वेतन अंशदानामध्ये कपात होते, जे वेतन कर्मचाऱ्याच्या स्वतःच्या उपजीविकेसाठी वापरण्यात येत नाही त्याच्यावर देखील जर कर्मचाऱ्याला टॅक्स भरावा लागत असेल तर माझ्यासारख्याचं म्हणणं येतंय UPS योजनेअंतर्गत कर्मचारी हा दहा टक्के अंशदान न देता तो कर्मचारी साडे दहा टक्के ते चौदा टक्के एवढं अंशदान त्याच्या त्याच्या वेतनानुसार इन्कम टॅक्सच्या स्लॅबनुसार कर्मचारी शासनाला देतोय. म्हणून या ठिकाणी देखील कर्मचाऱ्याची एक प्रकारे ही फसवणूक होते. म्हणून केंद्र सरकारला नम्र विनंती आणि आवाहन असेल की केंद्र सरकारने कर्मचाऱ्याचं UPS धारक कर्मचाऱ्याचं जे अंशदान रक्कम कपात होते ती रक्कम इन्कम टॅक्सला वेतनामध्ये धरू नये, एवढा बदल केंद्र सरकारने करणं गरजेचं आहे. नसता कर्मचाऱ्याची ही अशा पद्धतीने वेगळी पिळवणूक आणि फसवणूक ही होतच राहील. आता पुढचा मुद्दा हा येतोय की ज्यावेळेस चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यानंतर त्यावेळेचे वित्त सचिव माननीय टी व्ही सोमनाथन साहेब यांनी एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं होतं की आम्ही OPS योजनेतील सर्व सुरक्षितता आणि NPS योजनेतील कॉन्ट्रीब्युशन म्हणजे ज्याला अंशदान म्हणू ह्या दोन्हीचा समन्वय करून ही योजना आणू पाहतोय. मग आता माझ्यासारख्या एका कर्मचाऱ्याचं म्हणणं येत आहे की एकीकडे तुम्ही जुनी पेन्शन योजनेमधली सर्व सुरक्षितता आणत असाल तर या UPS योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचं जे काही अंशराशीकरणाविषयीच्या जुन्या निवृत्ती वेतनामध्ये बाबी होत्या त्या कम्युटेशनचं आपण काहीच उल्लेख केलेला नाही. कम्युटेशन मिळेल कर्मचाऱ्याला अशा विषयीचं काहीच बाबी किंवा विकल्प किंवा सुरक्षितता या UPS योजनेमध्ये आणलेलं नाही. दुसरी अतिशय महत्त्वाची बाब आणखी एक आहे की एकीकडे तुम्ही डीएच्या प्रमाणात डी आर एस दिलाय आणि कर्मचाऱ्याला महागाई राती वाढीचा जो काय फटका बसणार आहे, जो NPS मध्ये खूप मोठा तोटा आहे, तो या ठिकाणी भरून काढण्याविषयीच्या बाबी आणल्यात. परंतु प्रत्येक दहा वर्षांनी याच कर्मचाऱ्याला जो वेतन आयोग लागणार आहे त्या वेतन आयोगानुसार त्याची पेन्शन ज्या प्रमाणात वाढणार आहे तसं इकडे ॲश्युअर्ड पेआउटमध्ये आपण काय करणार आहात, वेतन आयोगाबाबतचं धोरण काय आहे, कोणतंही स्पष्टीकरण अद्याप दिलेलं नाही. म्हणजे UPS मधील कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाचा कोणताही फायदा ॲश्युअर्ड पेआउटमध्ये मिळणार नाही हे स्पष्ट आहे. मग एकीकडे आमच्यासारख्याचं म्हणणं येत आहे की कर्मचाऱ्याच्या हयातीमध्ये त्याच्या दहा टक्के अंशदानापोटी जी रक्कम घेतली जाते आणि ती रक्कम गुंतवून जो काही कॉर्पस तयार होतो या कॉर्पसमधूनच जर आपण कर्मचाऱ्याला आठ ते दहा वर्ष त्याच्या निवृत्तीनंतर ॲश्युअर्ड पेआउट देऊ शकणार असाल आणि ती रक्कम तशीच जर गुंतवून राहिले तर पुढच्या दहा बारा वर्षामध्ये ती आणखी डबल होणार असेल तर कर्मचाऱ्याला वेतन आयोगामध्ये जुन्या पेन्शनमध्ये जसा फायदा होतो त्याचं निवृत्ती वेतन त्या फिटमेंट फॅक्टरनुसार ज्या प्रमाणात वाढतंय तसं ॲश्युअर्ड पेआउट वेतन आयोगानुसार वाढण्याविषयीचा कोणताही सुचवात आपण या योजनेमध्ये केलेला नाही. भला वेतन आयोगाचं जाऊ द्या, पण त्याचं ॲश्युअर्ड पेआउट या ठिकाणी ज्या प्रमाणात वाढतंय त्या प्रमाणात त्याला महागाई राहत सोडून एक्स्ट्रा, मग ते पाच वर्षाला असेल, सात वर्षाला असेल, नाही तर दहा वर्षाला असेल, त्या प्रमाणात आपण त्याचं ॲश्युअर्ड पे आउट देखील बेसिक नुसार वाढवलं पाहिजे, हे आमचं या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे. आणि हे जर आपण करत नसाल तर कर्मचाऱ्याची ही देखील एक फसवणूक आहे. आणि आणखी एक पुढचा मुद्दा, जुन्या निवृत्ती वेतनाच्या हिशोबाने जर आपण UPS मध्ये लाभ दिलेत असं म्हणत असाल तर जुन्या पेन्शन योजनेमध्ये जो काही वाढीव पेन्शनचा विषय आहे, ऐंशी वयानंतर दो प्रत्येक वर्षाला दोन टक्के प्रमाणात आणि शंभरव्या वयाचा ज्यावेळेस निवृत्ती वेतनधारक होतो त्यावेळेस तो त्याच्या निवृत्तीच्या वेळेच्या दुप्पट पेन्शन घेतो. मग हा जो काही फरक किंवा फायदा एक्स्ट्रा जुन्या पेन्शनमध्ये आहे ते UPS मध्ये नाही. मग याविषयी देखील जसा कर्मचारी जास्त उतार वयामध्ये जातो तसा त्याच्या आरोग्याच्या समस्या असतील, कुटुंबाच्या समस्या असतील, त्याच्या उपजीविकेचे विषय असतील, महागाई राहतीनुसार आपण प्रमाण निश्चित करताय, परंतु त्याच्या एक्स्ट्रा ज्या काही गरजा वाढलेल्या आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, याविषयी जो काही एक्स्ट्रा पैसा लागणार आहे याविषयीच्या कोणत्याही बाबी वाढीव ॲश्युअर्ड पेआउट आपण ऐंशी वर्षानंतर या योजनेमध्ये केलं नाही. याविषयी आपण काहीतरी सुधारणा किंवा योग्य त्या बाबी करणं गरजेचं आहे. तेव्हा कुठं आपण म्हणता त्या पद्धतीने जुनी पेन्शन आणि UPS याच्यामध्ये कुठेतरी समान पातळीवर आणण्याचं धोरण आखलं गेलंय असं आमच्यासारख्याला म्हणता येईल. नसता ही एक प्रकारे जुन्या पेन्शनच्या ना नावाचा गाजावाजा करून आपण कर्मचाऱ्याची फसवणूक करताय असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे केंद्र सरकारला माझं एक कर्मचारी म्हणून स्पष्ट म्हणणं आहे की आपण जसं ग्रॅज्युएटीबाबत स्पष्टीकरण दिलं तसं UPS मध्ये वेतन आयोगाच्या हिशोबाने कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वेळी त्याच्या कम्युटेशन म्हणजे अंशराशीकरणाच्या हिशोबाने आणि व जसं वय वाढतंय तसं त्याच्या वाढीव पेन्शनच्या हिशोबाने जे काही आपल्याला म्हणायचंय ते स्पष्टीकरण एकदा कर्मचाऱ्यांचा UPS चा विकल्प घेण्या अगोदर जर आपण केलं तर ते आणखी योग्य राहील. म्हणजे कर्मचाऱ्याला कोणत्या योजनेचा विकल्प द्यायचा याविषयी स्वतःला निर्णय घेता येईल. तर या ठिकाणी आपण अनेक बाबी बघितल्या, भाग एक मध्ये देखील, भाग दोन मध्ये देखील आणि आता शासन कर्मचाऱ्यांचं या UPS मध्ये ज्या काही स्पष्टता दिलेल्या नाहीत, जी काही चलाखी केलेली आहे आणि जी काही बिटवीन the line मध्ये फसवणूक करू पाहत आहे, या सर्व बाबी पाहिलेल्या आहेत. आणखी काही बाबी आहेत त्या आपण भविष्यातील काही व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे, मागचा व्हिडिओ मी कोणता झेंडा घेऊ हाती या हिशोबाने बनवला, त्याला उत्तम असा प्रतिसाद राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी दिला. परंतु त्या त्याबाबत जे काही प्रश्न मागील दोन तीन दिवसापासून आपण वारंवार मला विचारताय, प्रत्यक्ष फोन अनेक जणांचे आले, तर त्यानुसार माझ्या लक्षात आलंय की महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना खरंच आणखी NPS योजना, त्या अगोदर लागू असलेली D C P S योजना, आताची केंद्र सरकारची UPS योजना आणि maharashtra शासन अनुपात असलेल्या R N P S योजनेचं योग्य अशा बाबी आणखी आपल्या शंका निरसन झालंय किंवा स्पष्टीकरण आपल्याला मिळालंय असं वाटत नाही. तर योग्य त्या बाबी घेऊन येण्याचा माझा नक्की यापुढे मानस राहील. खरं पाहता मी महाराष्ट्रासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून आतापर्यंत कोणत्या बाबतीत काय परिस्थिती झालेली आहे, कोणत्या विभागातील कर्मचाऱ्याबाबतीत, कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये नवे नवे कोणत्या कर्मचाऱ्याची काय स्थिती आहे आणि तिथं कर्मचारी कसा हा अडचणीत आलेला आहे, या सर्व बाबी, सर्व स्तरातील बाबी मांडण्याचा माझा मानस आहे. परंतु त्याला वेळ भरपूर जाणार आहे. पुढे भविष्यात उन्हाळी सुट्ट्यामध्ये ते पाहण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. पण त्या अगोदर कोणता झेंडा घेऊ हाती या बाबतीत U P S, R N P S, N P S याबाबत देखील कर्मचाऱ्यांच्या अनेक शंका आहेत, तर त्या घेऊन येण्याचा नक्कीच आता यापुढे मी प्रयत्न करील. तर कर्मचाऱ्यांना नम्र विनंती राहील की आपले काही प्रश्न असतील तर बिंदास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मांडत चला. हे व्हिडिओ आपणास आवडत असतील तर लाईक करा, इतर आपल्या कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वतःला यापुढील व्हिडिओ बाबतचं माहिती मिळण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. मला आपल्याकडून दुसरी कोणतीही अपेक्षा नाही, परंतु यातून आपल्याला या बाबतीतले व्हिडिओ मिळत राहतील. मी वैयक्तिकरित्या आपल्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ पाहू पाठवू शकत नाही. आपण पाहिलं UPS मध्ये शासन कर्मचाऱ्याची कशी फसवणूक करतोय याचा भाग एक आहे, भाग दोन आहे, आता हा भाग तीन होतोय. परंतु यातील तिन्ही व्हिडिओ जर आपल्यासारख्याच्या पाहण्यात आले तरच सर्व बाबी आपल्याला समजतील. अशा प्रत्येक भागाची प्रत्येक लिंक मी आपल्यापर्यंत नाही पोहोच करू शकत. म्हणून जर आम्ही आपल्यापर्यंत एवढी माहिती पाठवण्याचा प्रयत्न करत असू, आपणास देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असू, तर आपण पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, आवडल्यास लाईक करावं आणि आपल्या कोणत्याही प्रकारचे प्रश्न असू द्या ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, म्हणजे त्या प्रश्नावर देखील आपल्याला स्पष्टीकरण देऊन आपलं जी काही शंका आहे ती दूर करण्यास मदत होईल. आज या ठिकाणी थांबू, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.